नमस्कार, आज मी जे बोलतेय ते ऐकायला तुम्हाला कदाचित कठीण जाईल, पण हे मी स्वतः अनुभवलं आहे. हे पुस्तकात वाचलेलं नाही, कोणाकडून शिकलेलं नाही, मी ते भोगलेलं आहे. आणि ज्यांनी कुंडलिनी जागृती अनुभवली आहे तेच माझं बोलणं पूर्णपणे समजू शकतील. तर सुरुवात कशी झाली? एकदा का कुंडलिनी एनर्जी बॉडीमध्ये हालायला सुरुवात झाली, म्हणजे कुंडलिनी एनर्जीची व्हायब्रेशन चालू झाले, तेव्हा मला वाटलं की ठीक आहे, मेडिटेशन आहे, स्पिरिच्युअल प्रोग्रेस आहे. पण खरं सांगायचं तर ही काही साधी गोष्ट नव्हती. सुरुवातीला ती अक्षरशः electric current वाटायची. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही हालचाल ध्यानात सगळ्यात जास्त झालीच नाही. खरी इंटेन्स हालचाल कधी व्हायची तर ती सुरू व्हायची जेव्हा मी रात्री झोपायला जायचे किंवा दुपारी थोडा वेळ आराम करण्याचा प्रयत्न करायचे. जसंच मी शांत पडायचे, डोळे मिटायचे, तशी तिची जोरजोरात धडधड सुरू व्हायची. मला असं वाटायचं जणू जसं एखादं लहान मूल पाळण्यात झोपवल्यावरती पाळणा पुढे पाठी होतो ना, त्या पद्धतीने माझी अवस्था होती. म्हणजे मी त्याच अवस्थेत होते, पुढे मागे हलायचे, कंट्रोल माझ्या हातात नसायचा. आणि त्याच वेळी शॉकवर शॉक, electric type sensation, जसं शरीरात कुणीतरी करंट सोडतो आहे आणि वेव मागून वेव येत आहे. रात्रभर झोप गायब, डोळे मिटलेले, पण आत एनर्जीची सतत हालचाल. कधी स्पाईनमधून वर येणारी लाट, तर कधी पोटाजवळ जोरदार कंप म्हणजे व्हायब्रेशन्स, कधी छातीत वेगळीच धडधड. कधी कधी तर इतकं इंटेन्स व्हायचं की मला वाटायचं हे नॉर्मल आहे का, मी सेफ आहे का, माझं काही खरं खरं नाही आहे. म्हणजे आता डॉक्टर रिपोर्ट्स, आता याबद्दल सांगते, पण यामध्ये थोडं वादळच. मी डॉक्टरांकडे गेले, रिपोर्ट्स केले, पण सगळं नॉर्मल, पण आतून पूर्ण वादळ. कारण हे फक्त फिजिकल नव्हतं, हे एनर्जेटिक प्लस emotional cleansing होतं आणि हे कुणालाही एक्सप्लेन करणं खूपच कठीण असतं. आता कुंडलिनी एनर्जी गाठी कशा फोडते? मला हळूहळू समजायला लागलं की एनर्जी रँडम फिरत नाही आहे, ती थेट तिथे जाते जिथे कित्येक जन्माचं emotional pain साठलेलं असतं, न सांगितलेलं दुःख दडलेलं असतं, स्वतःबद्दलचा कमीपणा असतो, गिल्ट, शेम, फिअर जमा झालेलं असते. खोलवरच्या सिक्रेट emotional गाठी असतात आणि ती त्या गाठी हळूवारपणे नाही तर ना हळूवारपणे अजिबात सोडवत नाही, ती करंट देऊन, दाब देऊन बस्ट करते त्यांना. त्यावेळेचा त्रास मी शब्दात नाही मांडू शकत. आता मी तुम्हाला थोडंसं एक्झाम्पल सांगते. मणिपूर चक्राजवळचा टप्पा. एक टप्पा असा आला की एनर्जी मणिपूर चक्राजवळ काम करत होती. त्या काळात पोटात विचित्र हालचाली, अचानक भीती, आत्मविश्वास पूर्णपणे खाली, इन्सेक्युरिटी पीक आणि इन्सेक्युरिटी पीकला एकदम. मला वाटायचं मी आजारी पडते का, काही सिरियस तर नाही ना. पण आता मागे वळून पाहिलं की कळतं त्या माझ्या आत्मविश्वासाची, कंट्रोलची आणि दडपलेल्या भावनांची गाठ फोडत होती. म्हणजे कमी आत्मविश्वास होता ना, त्याच्यामुळे. सगळ्यात कठीण टप्पा या प्रक्रियेत एक वेळ अशी येते की तुम्हाला असं वाटतं की आता बस, मी नाही सहन करू शकत, जगण्याची गॅरंटी संपली आता. हा अनुभव ड्रॅमॅटिक नाही, इमॅजिनरीही नाही, हा ॲक्च्युअल इनर ब्रेकडाऊन असतो म्हणजे. आणि डेथ आणि रिबर्थ प्रोसेस कशी होते. आज मला असं वाटतं की कुंडलिनी जागृती म्हणजे एक प्रकारची इनर डेथ आहे. जुना तुम्ही, जुने पॅटर्न्स, जुनी ओळख, जुनी इमोशनल बॅगेज सगळं जळतं आणि त्या जळण्याच्या प्रक्रियेत अतिशय वेदना होतात, पण त्यानंतर एक वेगळी शांतता येते, एक वेगळी क्लॅरिटी येते. आता मी हे सगळं तुम्हाला का सांगतेय, कारण जर तुम्हालाही असेच अनुभव येत असतील तर तुम्ही वेडे नाही आहात, तुम्ही वीकही नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही प्रक्रिया म्हणजे खेळ नाही, ट्रेंड नाही. योग्य मार्गदर्शनाशिवाय खूप डीप साधना करू नका. कुंडली शक्ती जागृत होणं हे म्हणजे संपूर्ण अस्तित्वच बदलून टाकणं, आणि ज्याने हे अनुभवलं आहे तोच जाणतो म्हणजे मी काय बोलत आहे ते. धन्यवाद.